हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर इथं चालू आहे पुरणपोळीचा स्वयंपाक, कारण आज आहे संक्रांत. आता हा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटणार आहे. तर हे बघा, पुरणपोळी किती छान फुगली. मी पुरण तयार करून ठेवलेलं होतं, माझ्या लक्षातच नाही राहिलं की आपण थोडा व्हिडिओ काढावा म्हणून, पण ते डोक्यातच नाही राहिलं. म्हटलं चला पुरणपोळी तरी दाखव. तर ही बघा किती छान भाजलेली आहे पुरणपोळी. तवा असा दिसतो पण खूप छान चपात्या भाजल्या जातात, त्याच्यावर बदलणार आहे मी लवकरच. तर इथं मी वाटण केलेलं आहे आमटीचं, येळवणीची आमटी म्हणतात त्याला, आमच्या इकडं रसी म्हणतात. तर इथं मी छान अशा म्हणजे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, सगळं वाटण तुम्हाला दाखवलेलं. आणि इथं तेल टाकत आहे, एक टाकली उबळी, 2 आणि 3. तर खूप छान होतं, नक्की बनवून बघा अशी आमटी. तर तेल तापलेलं आहे, त्याच्यात टाकलेलं आहे कढीपत्ता, चांगला तडतडू द्यायचा तो. तर इथं मसाले घेतलेले आहे मी, घरगुती काळा मसाला, थोडासा हळद आणि थोडासा कांदा लसूण मसाला एवढंच घेतलेला आहे मी, बाकी जास्त मसाले वापरत नाही मी. तर इथे मी छान वाटून घेतलेला आहे. कांदा चुलीवर भाजलेला होता तर खूप छान टेस्ट येते त्याची. तर इथे मी छान असे वाटून घेतलं आणि ते आता तेलात व्यवस्थित तळून घेणार आहे. तर त्याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं, तेलामध्ये तळू द्यायचं छान. आणि हे आहे आपले येळवणीचं पाणी, म्हणजे आपण जे डाळ शिजवली होती ना त्याचं हे पाणी काढून ठेवलेलं होतं ते, तर ते आता याच्यात टाकायचं आहे. याच्याशिवाय आमटीला टेस्ट नाही येत. तर हे बघा आता हे ओतणार आहे मी याच्यात, आणि आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा बनवायचा. इथे टाकत आहे मी मीठ, जास्त घट्ट पण चांगली नाही लागत, थोडी पातळच पाहिजे. तर हे बघा किती छान तरी आली त्याला. तर नक्की बनवून बघा या प्रकारे. कोणी हिरव्या मिरचीची पण बनवतं, पण आपलं मसाल्याची छान लागते भाताबरोबर. आणि आता आपल्याला बनवायची आहे भजी, कारण नैवेद्य ठेवायचा होता, त्यामुळे पटकन म्हटलं आवराव. तर इथे भजी बनवून घेत आहे मी. परत आज हळदी कुंकू असतात, तिकडं जायचं आहे, तर पुढे तुम्हाला बघायला भेटणारच आहे कुठे होता आज हळदी कुंकू. आणि गल्लीतल्या मैत्रिणी पूर्ण एकत्र आलो होतो, तर ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे याच्यापुढे. कारण आता हळदी कुंकवाचे दिवस चालू झाले, आपले पण हळदी कुंकू राहील, हरचं बोरनान राहील, त्यामुळे बघायला विसरू नका. भजी खूप छान झालेले होते.
तर हे बघा, आता आपण हळदी कुंकवाला आलेलो होतो. तर ह्या ज्या दिसत आहेत ना मधल्या, त्यांच्या हळदी कुंकू होते. माझ्या पलीकडच्या, त्याच्या पलीकडच्या साईडनं तुपेताई म्हणून आहेत, त्या माझ्याच नावकरी आहेत. <laughs> त्यांची तर हळदी कुंकू होतं, तर आम्ही सगळे एकत्र जमलेलो होतो. मग प्रियाला म्हटलं चल एक फोटो काढ आणि एक व्हिडिओ काढ. तर इथं आपले सुगडे पुजलेले होते छान असे, आमच्या सासूबाईंचे असतात आणि माझे असतात. तर मी आता काशीला गेले होते ना, तिथून हे तांब्याचे आणलेले होते मी 5 आणि 5 मातीचे आणले होते, कारण सासूबाईंचे पण पूजायला लागतात त्या, कारण आयो होत्या त्याच्यामुळे त्या सवाशीण होत्या ना, त्यामुळे त्यांचं पूजायला लागतं दरवेळेस. तर मग हे असं केलं होतं मी. आणि असा आपला साधा सिम्पल मेकअप, जास्त काही बटबटीत जमत नाही, जमलं कामामध्ये जमत नाही, करायला कसं आवडते. पण मग आता आपले जेव्हा हळदी कुंकू राहील त्यावेळेस नक्की बघा मेकअप. आपला हा साधासा लुक आहे आपला.